दलित सेना शिरोळ तालुका अध्यक्षपदी किरण जगताप यांची निवड. दलित सेना शिरोळ तालुका अध्यक्षपदी किरण जगताप यांची निवड करण्यात आली. शिरोळ या ठिकाणचे सामाजिक काम करणारे युवकांचे आशास्थान असणारे सामाजिक बांधिलकी जपत आपण समाजाचं काही देणं लागतो हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून काम करणारे किरण जगताप यांची दलित सेना शिरोळ तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. पंचायत समिती शिरोळ या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या निवडीवेळी संतोष जाधव सर, सामाजिक कार्यकर्ता अमोल मोहिते, भीम कायदा तालुका अध्यक्ष सागर कांबळे, आनंदा कांबळे, विकास कांबळे, सौरभ जावेर, नितीन पुजारी, सागर कांबळे, सागर विटेकरी, शिवाजी जैनावर, जयवंत कांबळे, नितीन कोळी, दीपक कोळी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. चांगभलं न्यूजसाठी शिरोळहून आमचे प्रतिनिधी अनिल कारंडे.